अगोदर बघा आता गाडी पुसून घेतो आतनं, शिटा बिटा हे नॅपकिन सगळं टकाटक मध्ये पुसून घेतो. पोरं गाडीत आली ना, पोरं ह्यात खाल्लेलं काय पण टाकते ते, कुरकुऱ्या जण हिन साडते ती, नुसता धिंगाणा करून टाकते ती पोरं. मध्ये ही सीता बिसा टकाटक धुरळं बिरळं ओढलेलं असतंय. बायकोला आमच्या नाही गाडी सोसत, काचा वगैरे ठेवावं लागते त्या, त्यासाठी हे धुरळं बसतंय हो, मग हे सगळं पुसावं लागतंय. पांडुरंग येईल तोपर्यंत. नमस्कार. या फराळच करायला बघा पूनमनं बघा दिलं बटाटा परतून, मिरची दिली. <clears throat> आज फळं नाही हो, फळं असली मग नाहीत काय लागत. आज फळं संपली, पोरांनी खाल्ली. मग म्हणलं बुधवार बटाटे आपली आणि मिरची. पांडू दादा निघायला लागले तर अरे पुन्हा जायचं आहे. मिरच्याच तिखट नाही ते बघा. आपण मिरची जरी खाल्ली तिखट लागत नाही. आणि आज हाय आमच्याकडे वादळ. वादळ म्हणजे काय काका? वादळ म्हणजे काय? पाऊस.
पाऊस.
बारीक बुरुंगाट. नीट खांटो. बटाटा देऊ का? हे उपवासाची चिरीमिरी. तुमचं जेवण झालं का? फराळ कुणाची श्रावण आहे, फराळ करा. पांडुदादांना आम्हाला एकाच ठिकाणी बोलवले बाबा. यायला लागलेत ते, आल्यावर मिळून जाऊ म्हणलं. 4ला आहे कार्यक्रम, तोपर्यंत आपलं पण होते काम धंदा इकडं तिकडं. आता का पाऊस पडल्यामुळे 50% काम मिटलं. काय पाहिजे तो?
बटाटा दे का? प्लेट कर इकडं खावा. एक मिरची तिखट लागली बाबा ब्याची. बघा फराळ आता मस्त पैकी बघा, बटाटा हाणलं दाबून. आता गाडीचा अवतार कसा झालाय चिखलातनं बघितलं का? बघा हे. आता धुया लागल. आता ही गाडी कार्यक्रमाला जायचं म्हणल्यानंतर पांडुदादा येऊस तर आपलं धुवून ठेवतो, हिरा चकाचक करतो आतनं बितनं. हो का, ही मांदाळ घाण झालं या पायाखालनं. हे आता सगळं टकाटक करावं लागतंय मला उघडून, एकदम टकाटक मध्ये करावं लागतंय. बघा तवा हाय बघा, हे कपडे आहे ती आधी इस्त्री करून आणलेली कपडे आहे ती बघा, ह्यात काल इस्त्री करून आणली ती. आता हे पुसायचं पहिले, आता हे बाहेर काढावं लागतं, याला वाळत नाही, ही धुया लागते ना. हे पाया खालचं हे साईडला आता टाकून इकडं धुवून निर्म्यात भिजू घालायचं, धुयाचं. त्याला यूज तर आपलं आपलं हे काम करत राहायचं आता. बरोबर आहे का ना सांगा? लय घाण झाली हो, मांदाळ घाण. हो काही बाटल्या सहित ह्यातच आहे त्या. हो काय, हे एकदा हे पायाखालचे घाण हे धुया लागतंय टकाटक मध्ये. एकदा धुतलं का मग काय टेन्शन नाही. या सांगोलमध्ये भेटू. तर ही धुयच म्हणलं का एक अर्धा तास जाते बघा माझं यात, कम्प्लिटली अर्धा तास जाते. किती? अर्धा तास. चांगलं स्वच्छ पुसून आतनं बाहेरनं. लक्ष्मी आपली स्वच्छ पाहिजे हो. अहो, ह्या लक्ष्मीसाठी लय जीवाची वडाताण केलेली असते आणि याच लक्ष्मीला असं ठेवायचं म्हटल्यानंतर 3-4 दिवसातनं ही धुतलंच पाहिजे. बरोबर आहे का नाही सांगा? बाहेर धुयाला लय पैसे घेते ती, 250-300 रुपये घेते ती. त्यापेक्षा आपल्या आपण घरीच धुयाचं. घरी धुतलं 300 रुपये बचत होते. तिथं तर काय करते ती, पाणी मारते ती, आतली हवा हे करते. कधी तर महिन्यात ना ह्याच म्हणजे आतनं स्वच्छता सगळी टकाटक मध्ये होती.
स्टेपनी ठेवली आहे बघा ह्यात. त्या दिवशी स्टेपनी नव्हती, आज स्टेपनी बिपनी सगळी ठेवली आहे बघा. हे फडक गाडी पुसायचं नॅपकिन. अगोदर बघा आता गाडी पुसून घेतो आतनं, शिटा बिटा हे नॅपकिन सगळं टकाटक मध्ये पुसून घेतो. पोरं गाडीत आली ना, पोरं ह्यात खाल्लेलं काय पण टाकते ते, कुरकुऱ्याचं हिन साडते ती, नुसता धिंगाणा करून टाकते ती पोरं. मध्ये ही सीता बिसा टकाटक धुरळं बिरळं ओढलेलं असतंय. बायकोला आमच्या नाही गाडी सोसत, काचा उघड्या ठेवावं लागते त्या, त्यासाठी हे धुरळं बसतंय हो. मग हे सगळं पुसावं लागतंय या. पांडुरंग येईल तोपर्यंत, पांडू शेठ आगमन करत येईल तोपर्यंत. झालं का नाही दादा करत. तुमचं काय चाललंय भावानं, काय नाही? पाऊस पडलं का तुमच्याकडं? रात्रीचं बुरंगाट बुरंगाट पडलं का तुमचं? बघा हे कसलं डिस्क कसलं बघा, कसलं बेकार, एकदम बेकार हो का, लय बेकार. मोबाईलच पडला, तुम्हाला दाखवा नादाना बघितलं कसलं कुठं बिन पडलं बघा. ही एसीचं ही सगळं धुरळं इकडून ही चकाचक राखते. पाणी माराय आधी ही वाळल्या फडक्यानं काढलं ना, मग बघा ओके होते. पुन्हा ओल्या फडक्याने एकदा हे केलं का मग काय टेन्शन नाही. हे सगळं डॅशबोर्ड आधी पुसावं लागतंय. या डॅशबोर्डवर लयच धुरळं येऊन बसतंय. ला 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 ला. आपण आपल्या कामात मग्न राहायचं, बसायचं नाही. उली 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 करत राहायचं, फळ आपाप भेटत असते. आपला प्रयत्न आपण ठेवायचं, प्रयत्न नेहमी केला पाहिजे. आपल्याला प्रोत्साहन देणारी भरपूर असते ती, पण त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे अगोदर. बरोबर आहे ना सांगा? टेरिंगवरनं सुद्धा धुरळं ओढलंय राव.